नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. सोयाबीन पिकाचं खत व्यवस्थापन कसं करायचं हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे पडलेला असतो. परंतु आता सोयाबीन पिकाचं खत व्यवस्थापन करण्यासाठी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलो आहे. अशा पद्धतीने जर आपण सोयाबीनचं खत व्यवस्थापन केलं तर एकरी वीस ते तीस क्विंटल सोयाबीनचं पिकामध्ये आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे. जर आत्ताचे दर बघितले आपण चार हजार पाच हजार रुपये प्रति क्विंटल दर आहे. जर एकरी वीस क्विंटलपर्यंत जरी केलं तर एक लाख रुपये आपल्याला सोयाबीनमधून उत्पन्न मिळणार आहे. खर्च चाळीस हजार जर सोडला तर पन्नास ते साठ रुपये प्रति एकरी आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे. एकरी पंधरा ते वीस क्विंटल आता सोयाबीनचं उत्पादन काढण्यासाठी व्यवस्थापन कसं करायचं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट. आता काही शेतकऱ्यांची सोयाबीन आता थोडीशी मोठी झाली आहे, यानंतर खत कसं टाकायचं हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. काही ठिकाणी पाऊस अति प्रमाणात होत आहे, मग फवारा कोणता घ्यायचा, खत कोणतं टाकायचं, या सर्वासाठी आपण आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. सर सर्वात आधी चॅनलला नवीन असाल, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल यांच्या लेटेस्ट अपडेटसाठी तसेच बाजारभावाच्या अंदाजासाठी, फवाऱ्यांसाठी आपला व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग चिंतेत आहे की अति पाऊस होतो आहे, मग पावसानुसार कसं पिकाचं नियोजन करणं हे गरजेचं आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आपण तयार केला. पेरणीपूर्व जर आपण खत व्यवस्थापन बघितलं तर पहिलं पेरणीपूर्व व्यवस्थापन आहे एकरी चार ते पाच टन कुजलेलं शेणखत. आपण जर पहिल्यांदा सुरुवातीला पेरणीच्या आधी खत जर दिलेलं नसेल तर नंतर जरी शेणखत आपण त्यामध्ये टाकलं पाऊस चालू असताना तरीसुद्धा याचा फायदा आपल्याला होत असतो. शेणखत नंतर पाणी जर झाला तर हा पाणी शे शेतीला अत्यंत उपयुक्त असतं, कारण का पाणी आणि शेणखत यांची जर एकत्र रिॲक्शन होऊन शेतीमध्ये अतिशय उत्कृष्ट असे द्रव्य तयार होत असतात. त्यानंतर पेरताना आपण जर पेरताना खत टाकलेलं नसेल तर दहा सव्वीस अठरा शेहेचाळीस पहिल्या आठ पंधरा दिवसात जरी हे खत टाकले तरीसुद्धा आपल्याला यामध्ये याचा फायदा होत असतो. यामध्ये पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकावे जेणेकरून जमीन भुसभुशीत होते. आता जी जमीन नांगरणीनंतरची सुकलेली असते ती चिकट होत असते, मुळांची वाढ खुंटते, ती भुसभुशीत करण्यासाठी सुपर फॉस्फेट महत्त्वाचं असतं. यामध्ये दहा सव्वीस अठरा शेहेचाळीस ही पिके जे आहे एन पी के नत्रस पुरत पालाश जे आयुर्वेदिक पद्धतीने जे आपण शेणखत देतो तेच एन पी केमध्ये आपल्याला रेडीमेड स्रोत आपल्याला भेटत असतो. प्रति एक ते पंच्याहत्तर किलो फवारणी किंवा टाकणी याच्यामध्ये करायची आहे. त्यानंतर तिसरं तणनाशक पेरणीनंतर वीस ते एकवीस दिवसामध्ये, आता याच्यामध्ये तुम्ही दहा दिवस पुढे मागे करू शकता. त्याच्यामध्ये फुसिलफेक्स ओडिसी परस्यूट तणनाशक चारशे मिली प्रति एकर करायचे आहे. तीन ते चार दिवसाच्या पानांवरती जर आपण फवारणी केली तर याच्यामध्ये तणनाशक आपल्याला कोणत्याही प्रकारचं आढळणार नाही. सोयाबीन जे ना सोयाबीन खुरपणीसाठी सर्वात मोठी अडचण असते, कारण सोयाबीन छोटी असते, मजुरं उपलब्ध नसतात. तर त्यावेळेस आपण वीस ते पंचवीस दिवसांनी या तीन फुसिफ्लेक्स परसुईट यांची ओडिसी या तिघांची एकत्रित फवारणी केली तर याचा चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळत आहे. यानंतर याच्यामध्ये बघा, तणनाशक फवारणी का गरजेचं आहे, कारण जे काही खत असेल, औषध असेल यांचं जे द्रव्य आहे हे तणनाशक शोषून घेत असतं. मग याच्यामुळे जे पिकांना योग्य ते एन पी के असेल किंवा इतर महत्त्वाचे जीवद्रव्य असतील ते भेटत नाही, त्यामुळे सोयाबीनची वाढ मोठ्या प्रमाणात खुंटल्याचे आपल्याला दिसत आहे. मग तणनाशक फवारणी असेल, खतांचं व्यवस्थापन असेल, या दोन ते तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आपल्याला याच्यामध्ये येत असतात. याच्यामध्ये बघा, तणनाशक फवारताना वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक बाजारामध्ये उपलब्ध असतं. काही तणनाशकमुळे त्या सोयाबीनला फटकासुद्धा बसू शकतो. त्याच्यामुळे तणनाशक फवारणी करताना आपल्या कृषी वैद्यकीय सल्ल्यानुसारच व्यवस्थित विचारून आपण तणनाशक फवारणी करायची आहे. यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा की तणनाशक फवारणीनंतर वाढीच्या अवस्थेमध्ये एकोणावीस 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 बारा एकसष्ट सोबत बायोविटा एकची फवारणी केली तर फुटव्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आता ही जी फवारणी आहे ही साधारणतः तीस दिवसानंतर करणं गरजेचं आहे. शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटरला ही जर फवारणी केली तर पिकाची वाढ फुटावे वाढतात, त्याचबरोबर शेंगासुद्धा चांगल्या येतात. आता शेंगा वाढल्यानंतर आता हे एक जैविक आहे, याच्यामध्ये एकोणावीस एकोणावीस बारा एकसष्ट ही आपल्याला उत्तेजना मिळण्यासाठी किंवा जे काही पीक आहे हे अतिशय चांगल्या फुटव्यासाठी हे जीवद्रव्य वापरलं जातं. मग याच्यामध्ये बघा, जे काही महत्त्वाचे कंटेंट जे आहे, शेंगा चांगल्या सुधारतात, आरोग्य सुधारतं, झाड चांगलं तयार होतं आणि शेंगांची वाढ होण्यासाठी हे बायोविटा आणि बारा एकसष्ट हे महत्त्वाचे आहे. ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीनच्या पिकाच्या लेटेस्ट अपडेटसाठी, बाजारभावातील अंदाजासाठी, जे काही फवारणीसाठी आपण चॅनलला जर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण शेतकऱ्यांसाठी जे काही महत्त्वाची अपडेट्स आहे ती चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आपल्याला कोणत्या समस्या आहे सोयाबीनविषयी, तांबेरा असेल, त्याचबरोबर फुटव्याची समस्या असतील, पिवळेपणाची समस्या असतील, कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.